अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तू ज्या गोष्टींची वाट पाहत आहेस ते तुझ्या मार्गात येत आहे. विचलित होऊ नकोस, कारण तुझा काळजी घेणारा तुझा देव तुझ्याजवळ आला आहे. आज जो कोणी या संदेशाला संपूर्ण ऐकून घेईल त्यावर माझी कृपा निरंतर राहील. मी निरंतर त्याच्या पाठीशी उभा आहे. जर तुम्ही ती इच्छा ठेवत आहात तर त्यासाठी कर्म करणे सुरू करा. जर कर्म केले तर मोठे यश संपादन करण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही. ज्या कार्याची सुरुवात तुम्हाला हवी आहे ती लवकरच सुरू होण्याच्या तयारीत आहे. तुम्ही आपले पहिले पाऊल उचलावे. तुम्ही ज्या गोष्टींची सुरुवात करू इच्छिता त्यासाठी स्वतःला तयार करा. तयार करणे म्हणजे प्रत्येक कामात तुम्ही निपुण असले पाहिजे. जेव्हा तुम्ही एखादे कार्य करू इच्छिता तेव्हा त्याबद्दल त्या सर्व काही ज्या काही त्या कामातल्या त्रुटी आहेत, ज्या काही त्या कार्यातल्या दक्षता आहेत त्या तुम्ही शिकाव्या. कारण शिकणे ही सर्वात चांगली गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही त्या शिकू लागता तेव्हा तुम्ही ते सर्व काही आत्मसात करू लागता तेव्हा तुम्ही त्या कार्यापासून मागे खेचला जात नाही तर पुढे पुढे चालू लागता. देव म्हणतात, जर तुला मोठे यश हवे आहे तर तुझे प्रयत्न थांबवू नकोस. बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तुम्ही जर काही नवीन शिकू इच्छित असाल तर मी तुम्हाला आज तो आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. चमत्कार तुमच्या मार्गात घडणार आहेत. तेव्हा तुम्ही तुमची पाऊले आपल्या कर्माच्या दिशेने वळवून घ्या आणि कर्म करत पुढे जा. पुढील काही काळातच तुम्ही मोठे यश संपादन करणार आहात. काही उशीर झाला असे जर काही गोष्टी प्राप्त होताना तुम्हाला वाटत असेल तर उशीर झाला हा तुमचा गैरसमज दूर करा, कारण देवाचे आशीर्वाद हे तात्पुरते नसून ते योग्य वेळेवर आणि योग्य ठिकाणी पोहोचवल्या जातात. जर तुम्ही आशीर्वाद स्वीकार करण्यास तयार असाल तर होय देवा, मी ते स्वीकार करतो असे टाईप करा.
अद्भुत दैवी शक्ती हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला शक्ती देण्यासाठी येत आहे, तुम्हाला आशीर्वादित करण्यासाठी येत आहे. होय म्हणा आणि ते आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी मी तत्पर आहे असे टाईप करा. तुमची ऊर्जा वाढू लागेल. तुमच्या मनातून क्लेश, यातना, भय, दुःख नाहीसे करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकाल तेव्हा तुमच्या मनातली नकारात्मकता नाहीसी होईल. तुम्ही ज्या कार्यांमध्ये यश प्राप्त करू इच्छिता त्यासाठी प्रयत्न करत राहा. देव म्हणतात, जेव्हा तुम्ही प्रयत्न करता तेव्हा मोठे यश प्राप्त करण्यापासून तुम्हाला कुणीही रोखू शकत नाही. तुमच्या वेदना, दुःख हरण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही प्राप्त कराल त्या क्षणापासून तुम्ही तुमच्यात स्वतःला ऊर्जावान प्राप्त कराल. दैवी आशीर्वाद तुमचे कल्याण करायला येत आहे तेव्हा ते मनपूर्वक स्वीकार करा. दैवी ऊर्जेने तुमच्या जीवनातील कटकटी, त्रास, ताण, तणाव आणि क्लेश दूर होतील आणि तुम्ही स्वतःला पूर्वीप्रमाणे ऊर्जावान प्राप्त कराल. दैवी शक्ती तिथेच कार्य करते जिथे जे कोणी देवावर श्रद्धेने, विश्वासाने विश्वास ठेवतात, श्रद्धा भक्तीने अंतःकरणाने देवाला आठवण करतात. देव कुठे नाही, देव प्रत्येक ठिकाणी विराजमान आहेत. तुम्ही फक्त शोधण्याचा प्रयत्न करा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला देव दिसून येईल. जर तुम्ही दैवी ऊर्जा प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना हा संदेश शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, संपन्नता, आरोग्य आणि खूप काही भरभराट देवोत. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या वचनावर विश्वास ठेव. हे माझे वचन तुम्हा सर्वांसाठी आहे. जो कोणी माझी भक्ती करतो, प्रेमाने श्रद्धेने मला हाका मारतो, नामस्मरण करतो, त्याच्या अडचणीच्या काळात जो कोणी माझे नामस्मरण करून मला प्रार्थना करेल, मला आठवेल, त्याच्या क्षणार्धात मी त्याला सहाय्य मदत करेल. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अडखळलेले वाटत आहे, जिथे जिथे तुम्हाला तुटलेले वाटत आहे, त्या त्या सर्व जागा मी माझ्या प्रेमाने, आशीर्वादाने आणि सुखाने भरून देईल.
जर तू माझ्यावर विश्वास करत असशील तर होय म्हणून टाईप कर. माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. सर्व शक्तिमान देव तुमच्यापुढे आले आहेत. तुम्ही त्यांना नतमस्तक व्हा आणि तुमची प्रार्थना करा. तुमच्या इच्छा सांगा, इच्छा व्यक्त करा. तुमच्या वेदना दुःख हरण करणारे आशीर्वाद मागा आणि मग बघा देवांचा दिव्य चमत्कार तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. पूर्ण विश्वासाने देवाकडे क्षमा मागा आणि जीवनाला खऱ्या अर्थाने जगणे सुरू करा. जेव्हा काही वेदना दुःख तुमच्या मनाला झाले असेल, काही काळात तुम्ही त्रास सहनही केला असेल, पण त्यासाठी दुःखित राहू नका. देव म्हणतात, बाळा, मी तुझी काळजी घेत आहे. तुझ्या वेदना दुःख संपवणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात देत आहे. तू आज चिंता करू नकोस. तू जेव्हा त्या चिंतांना सोडशील आणि माझे नामस्मरण मनपूर्वक करशील तर मी तुला प्रसन्न होईल आणि तुझ्या सर्व काही मनोकामना पूर्ण होतील. तुम्ही तुमच्या मुलाबाळांना तुम्ही जे काही शिकवत आहात त्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात ते सफलतेने परिपूर्ण केल्या जातील. देवांचा आशीर्वाद निरंतर तुमच्या पाठीशी आहे. देव जेव्हा तुमच्याकडे आशीर्वाद देतात, चमत्कार पाठवतात, तेव्हा काहीतरी अद्भुत घटना घडतात ज्या तुमच्या इच्छा पूर्ण करणाऱ्या असतात. जर तुम्ही अनुभव घेतला आहे तर होय म्हणा. देवांचे आशीर्वाद प्राप्त केले आहे, काही अनुभव केले आहेत तर होय माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुमच्याकडे सुख, भरभराट, आनंद देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.